मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाला बुधवारी अवकाश म्हणजे सुट्टी असते, कामकाज बंद असते. आपणाला मला भेटायचं असेल तर अगोदर मोबाईल करावा, नंतर यावं. रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आम्हाला गुरुजींना भेटायचं आहे, ती माणसं माझ्याकडे आपणाला घेऊन येते येतील. परंतु केव्हाही येण्यापूर्वी अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ हा मोबाईल नंबर करूनच आपण यावे. माझे कार्यक्रम, माझे विचार आपणाला आवडत असतील तर आपण इतरांना ते शेअर करा, त्यांना पण त्यांच्या समस्याचं निवारण होईल, अधिक माहिती मिळेल, आपणाला पुण्याचा लाभ मिळेल आणि मला समाधान प्राप्त होईल. अधिकाधिक शेअर करण्याचा प्रयत्न आपण करा. आजचा विषय हा दुसऱ्या भागाचा आहे, श्राद्ध पक्षातीलच. आपण श्राद्ध पक्षातील अनेक व्हिडिओ यावेळेला आपण प्रसारित करणार आहोत. श्राद्धाविषयी फार क्वचित माहिती अनेकांना असते, काहींना श्राद्धाविषयी मुळीच माहिती नसते. भले भले लोक असतात, सर्वत्र असतात, पण त्यांना सांगणारे कोणी नसतात. हाच हेतू या कार्यक्रमाचा आहे. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजचा कार्यक्रमाचा विषय हा भाग श्राद्ध पक्ष भाग दोन आहे. निधन झालेले आपलेले आपले पूर्वज यांना विधिपूर्वक वाहिलेली श्रद्धांजली म्हणजे श्राद्ध होय, त्याला श्राद्ध श्राद्ध म्हटलं जाते. श्राद्ध हे श्रद् श्रद्धापूर्वकच करायला पाहिजे आणि श्राद्ध करणे म्हणजे काही कोणावर उपकार करणे नाही, तर ते आपलं कर्तव्य आहे म्हणून आपल्याला श्राद्ध करायचं आहे. श्राद्धाची सुरुवात ही निधन झालेल्या क्षणापासूनच खरे तर होत असते. इतरांकडून निधन झालेल्या व्यक्तीच जो पदार्थ आवडत होता निधन झालेल्या व्यक्तीस तोच पदार्थाचं प्रमुखतः श्राद्ध पक्षामध्ये, श्राद्ध दिवसामध्ये त्याच्यात प अन्नपदार्थात ठेवला जा जायला हवा. तो ती त्यामुळेच ती निधन झालेली व्यक्ती ही आपल्याला शांत होईल आणि समृद्धी होईल. पहिला घास आपल्या व्यक्तीला, दुसरा घास गाईस, आणि हा गाईच जो असतो तोच घास आपण ज्या निधनाच्या तिथे ठेवतो तोच घास द्यायचा असतो.
दुसरा ग्रास कुत्र्याला, तिसरा घास जो असतो तो कावळ्याला द्यायचा आहे. असे तीन महिने आपल्याला रोज नित्यरोज करावायचे असते. यास नैमित्तिक श्राद्ध म्हटले जाते. त्यानंतर दहा महिने तिथीप्रमाणे श्राद्ध करायला हवे. आता श्राद्ध म्हणजे कोणत्याही वेळेला करायचं नसते. तिथी पाहिली म्हणून काम संपलं असं नाही. तर आपली जी पूर्वज व्यक्ती जी आहे त्यांच्या ज्या निधनाची वेळ आहे त्या निधनाच्या पूर्वी श्राद्ध कधीही करू नये. त्यानंतर श्राद्ध दहा वीस मिनटं उशीर झाला तरी चालेल, परंतु निधनाच्या वेळी आणि निधनाच्या थोड्याशा काळात हे श्राद्ध करायला हवे. पूर्व जर श्राद्ध केले तर मग मर्तिक पापाचा दोष आपल्याला लागण्याची संभावना अधिक आहे. पुरुष अथवा विधवा स्त्रीचे निधन झाले असेल तर पांढरे चंदन, पांढरी फुले आणि चांदीचे पात्रामध्ये त्यांना आपण श्राद्धविधी करायला हवा असतो. त्यांना जो पदार्थ आवडतो तोच प्रामुख्याने श्राद्धविधीत ठेवायला हवा. सौभाग्यशाली स्त्रीचे निधन झाले असेल तर लाल कुंकुम, लाल फुलांचाच वापर करावा. सुवर्ण पात्र आपल्याला देता आली तर अधिक चांगली, नाहीतर सोन्याची अंगठी त्या पात्रामध्ये ठेवून द्यावी. लाल कुंकू, लाल फुलांचा वापर सौभाग्यश्रीचे निधन झाल्यास वापरावे. आता शिव ही देवता मर्तिकाची आहे, म्हणून शवापासून शिवची निर्मिती झालेली आहे हे लक्षात घ्यावे आपण. शिवाचे तेज म्हणजे मोठे तेज, सर्वश्रेष्ठ तेज. शिवाच्या नेत्रातून जे प्रकाशमान झाले आणि त्याच्यातून चांदीची निर्मिती झाली असं मानलं जाते. आणि ह्या चांदीची निर्मिती झाली असल्याकारणाने श्राद्ध पक्षामध्ये किंवा आपण निधन झालेल्या व्यक्तीचं ज्या वेळेला श्राद्ध करतो, पूजन करतो, त्यावेळेला सर्व तऱ्हेने आपण चांदीची उपकरणे, चांदीची भांडी, ग्लास, ताटी, वाटी, चमचा आणि गंधाचं पण जे तबकडी असते, पत इतर साहित्य जे असते, उपकरणे जी असते ती चांदीचीच वापरावी. चांदीची वाटी, गडवा म्हणजे थो छोटासा ताब्या, त्याच्यावर लहानसा पेला, फुलपात्र ठेवावं आणि ते जे काही निधन झालेली व्यक्ती आहे त्यांच्या फोटोजवळ ठेवून आपण द्यावं. दिवसा ठेवलेलं पाणी आपण रात्री सगळ्यांनी घ्यावं आणि रात्री ठेवलेलं पाणी सकाळी सगळ्यांनीही घ्यावं. नित्य रोज सकाळ संध्याकाळ पाणी बदलावं आणि भांडं पण स्वच्छ धुवून घ्यावे. असे असताना आपल्याला मूर्तीसमोर आपण जी चांदीची भांडी जी ठेवणार आहोत ती स्वच्छ करायला हवी. ती शुद्ध चांदीची असावी, ती अशुद्ध चांदीची नसावी. श्राद्ध करणे तेहतीस कोटी देवदेवता आपल्याला आहे. त्यानंतर अनेकजण महाराजांच्या पूजा अर्चा करत असतात, ज्यांच्यावर अनेक श्रद्धा अनेक ठिकाणच्या असतात, परंतु याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ हे श्राद्ध पूजन आहे, लक्षात ठेवा.
गणपतीचं पूजन आपण आद्य पूजन करतो, पण गणपतीने जे पूजन मातापित्यांचं अगोदर केलेलं आहे याच्यावरून आपल्याला कळेल की गणपतीच्या पूजनापेक्षाही पूजन मातापित्यांचं आहे. निधन झालेल्या व्यक्तींचं पूजन करणं हे आपलं कर्तव्य आहे. श्रद्धा मातृपितृन उद्दिष्ट विधीनाम क्रियन्ते यत्कर्म तत श्राद्धम. श्राद्ध हे सर्वश्रेष्ठ सांगितलेले आहे. श्रद्धार्थमिदं श्राद्धम श्रद्धार्थकृतं संपादितं श्रद्धा दीयते पश्चात तच्छादम श्रद्धा इदम श्राद्धम. श्राद्ध हे सर्व देवी देवतापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणून प्रथम आपल्या मातापित्यांच्या मर निधनांच्या जे झालेले आहे पूर्वज आहे यांचे पूजन करायचं, नंतर देवी देवतांचं पूजन करायचं, नंतर तुमचं इतर जे काही साधू महात्मे असतील त्यांचं पूजन करायचं. हे क्रमवार आपण करायला हवं. आता क्रमवार देवी देवतामध्ये पहिल्या देवी देवताचं स्थान असते कुलदेवी आपली ते आहे त्याचं पूजन करावं, कुलदेवताचं पूजन करावं. नंतर मग आपल्याला जे काही महाराज असतील काही असतील त्यांचं पूजन करावं. पण याहीपेक्षा सर्वप्रथम गणपती पूजनाहीपेक्षा अधिक सर्व पूजन अगोदर मातापित्यांचं करावं असं धर्मग्रंथात सांगितलेलं आहे. श्राद्ध करणे म्हणजे मातृपितृ यज्ञ करण्यासारखे आहे. यज्ञाचं सामर्थ्य जे आहे त्याची पुण्यप्राप्ती आपल्याला होते. याचे वर्णन मनुस्मृतीत वीरमित्रोदय, श्राद्धकल्पकता, श्राद्धतत्व, पितृदयाता या मोठ्या ग्रंथातून आपल्याला वाचावयास मिळत असते. श्राद्धात परतंत्र नान्यच्छेदयस्क रमुदाहतम तस्मात सर्व प्रयत्नांत श्राद्ध कृतार्थ दीक्षण. या पूर्ण विश्वामध्ये माता पिता यांचे श्राद्ध करणे सर्वश्रेष्ठ पूजन मानले जाते. श्राद्धातून आपणा सुख, आरोग्यप्राप्ती, लक्ष्मी, मनातील सर्व इच्छा प्राप्त होत असतात. आपणास सात पिढ्यांचे सुख प्राप्त होते आणि सात आणि श्राद्ध न केल्यास एकाच पिढीत नष्टता पण होत असते. आपणास सात पिढ्याचे सुख प्राप्त देणारी जे व्रत असेल तर श्राद्धपूजन आणि नित्यपूजन हेच आहे. उपदेवता उपदेष्टांच लोके तुल्यफलम स्मृती हे बृहस्पती ग्रंथात आपल्याला सांगितलं आहे की मातापित्यांचं श्राद्ध करणं सर्व देवाधिकांच्या श्राद्धापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे. श्राद्ध न केल्या श्राद्ध न करू ते मोहात तस्य रक्तम पिपपत्नी दीप. श्राद्ध न केल्या आपल्या रक्ताचं शोषण आपल्याला हे कर करते असं ब्रह्मपुराणात सांगितलं आहे. कॅन्सर, रक्तदोष, अपघात, अनाचा अनापत्य रोग जे आहे ते हे श्राद्ध न केल्यामुळे प्राप्त होतात. माता पिता पितरश्च शापम दत्त्या प्रयात्नीच नागरखंडामध्ये सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे. विविध प्रकारची दुःख, समस्या, कोर्ट कचेरी, समीक्षा, अल्पायुषी, घटस्फोट, अपघात, वंशदोष निर्माण होत असतो श्राद्ध न केल्यामुळे.
उपनिषदातसुद्धा हे सांगितलेलं आहे, देवं मातृपितृ कार्याभ्याम न प्रमदितव्य. मातृपितृ जिवंत असताना यंचित किंचितही आपण दुरावा करू नको, दुर्लक्ष करू नका, असं आपल्याला उपनिषदात हटकून सांगितलेलं आहे. माता पिता यांचे श्राद्धाचा अधिकार सर्वप्रथम मोठ्या मुलास आहे, मोठ्या मुलाच्या नंतर लहान मुलास आहे. पतीचं श्राद्ध पत्नी पण करू शकते, पत्नीचं श्राद्ध पती पण करू शकतो, पण त्या अगोदर मुलांचा श्राद्ध करण्याचा अधिकार आहे. श्राद्ध तिथी व श्राद्ध पक्षात श्राद्ध करणे आवश्यक आहे. श्राद्ध हे जे आहे वार्षिक श्राद्ध किंवा श्राद्ध पक्षातील श्राद्ध हे आहे, पण आपल्याला जर क खरोखर आपल्याविषयी श्रद्धा, त्यांच्याविषयी श्रद्धा आणि उपकार आपल्याला त्यांच्याविषयी जाणीव असेल तर दर महिन्याला श्राद्ध करणं हे आपलं कर्तव्य आहे. नाहीतर वार्षिक श्राद्ध ज्या तिथीला निधन झाले त्या तिथीची वेळ पाहून श्राद्ध करावे आणि मग महालयामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये सुद्धा श्राद्ध करावे. आपण ज्या ज्या वेळेला नाशिक, काशी, ओंकारेश्वर, रामेश्वर, बद्रीनाथ या ठिकाणी पण आपण ज्या वेळेला जाल त्यावेळेला त्या त्या ठिकाणी तर्पणविधी, श्राद्धविधी करून घ्यावा. श्राद्ध तिथी व श्राद्ध पक्षात श्राद्ध करणे हे आपले कर्तव्य आहे. श्राद्ध तिथीप्रमाणेच निधी वेळच्या वेळेला पण महा फार महत्त्व आहे हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. नित्य रोजचे पूजन आपण देवी देवतांचे करीत असतो. काही जण साईबाबा, गजानन महाराज, स्वामी समर्थांचे भक्त असतात. या सर्वांच्या अगोदर माता पिता यांचे पूजन करणे अत्यंत आवश्यक आहे. यांना नमस्कार करून यांचं सर्वाधिक कार्य संपवून नैवेद्य वगैरे दाखवून <coughs> नंतर तुम्ही इतरांच्या देवी देवतांच्या पूजा करायच्या. नंतर मग जे काही महाराज आहे, गजानन महाराज आहे, साईबाबा असेल, तुमची श्रद्धा असेल, स्वामी समर्थ तुमची श्रद्धा असेल, त्यांचं सरते शेवटी पूजन करायला पाहिजे. त्यांना जर तुम्ही अग्रपूजेचा मान दिला तो तो तेहतीस कोटी देवीदेवतांचा प अपमान होईल आणि मातापितांच्या श्राद्धाचाही तो अपमान होईल, हे लक्षात घ्या. सर्वांच्या अगोदर मातापितांच्या पूजन आवश्यक, नंतर देवी देवतांचे पूजन करावयाचे असले, नंतर तुमची ज्यांच्यावर श्रद्धा असेल त्यांचे श्रद्धा शेवटचे पूजन करायला हवे. या महत्त्वाच्या गोष्टी आहे. आता श्राद्धाचे अनेक प्रकार आहे, ते आपण बघणार आहोत. पिंडयुक्त श्राद्ध म्हणजे ज्यामध्ये पिंड पाडून दिले जातात भाताचे, त्याला सपिंड श्राद्ध म्हटलं जाते. सार्वजनिक सर्व नातेवाईकामध्ये बोलवून जे श्राद्ध केले जाते या श्राद्धात गोष्टी श्राद्ध म्हटले जाते. ब्राह्मण भोजन करून श्राद्ध क करतात. काही नुसतं एखादा ब्राह्मण बोलवतात, अकरा ब्राह्मण, <clears throat> तीन, निदान कमीत कमी तीन ब्राह्मण बोलावे.
असं आहे. आणि आपली सक्षमता नसेल तर एक ब्राह्मण बोलवावा. ब्राह्मण पि पित्याच्या ठिकाणी ब्राह्मण आणि आईच्या ठिकाणी मात्र सवाष्ण बसवायला हवी. सवाष्ण आई जर सौभाग्यवती गेली असेल तर सवाष्णीला अधिकार तो अधिक असतात. सार्वजनिक सर्व नात्यालोकात होणारे श्राद्ध यास गोष्टी श्राद्ध म्हणतात. ब्राह्मण भोजन करून होणारे श्राद्धास शुद्ध श्राद्ध म्हटले जाते. पिंडयुक्त श्राद्ध या सपिंड श्राद्ध म्हटले जाते. संस्कारयुक्त श्राद्धास कर्मांग श्राद्ध म्हटले जाते. देवतासमोर जे श्राद्ध केले जाते त्याला दैविक श्राद्ध म्हटले जाते. परदेशात काही मंडळी जातात, त्याच्या अगोदर जे श्राद्ध केले जाते त्याला यात्रार्थ श्राद्ध म्हटले जाते. शारीरिक व्यथा असतात, पीडायुक्त आरोग्य असते, यासाठी जे श्राद्ध केले जाते त्यास पुष्टपर्थ श्राद्ध म्हटले जाते. आर्थिक समस्या, आर्थिक प्राप्ती, कर्ज निवारणच्या समस्या समस्या इतरत्र लक्ष्मी उपलब्धतेसाठी जे श्राद्ध केले जाते त्यास लक्ष्मी प्राप्ती श्राद्ध म्हटले जाते. <coughs> पि पिंड पिंडयुक्त श्राद्ध यास श्रौत श्राद्ध म्हटले जाते. तीर्थाटन श्राद्ध म्हणजे तीर्थाटन नाशिक, काशी, ओंकारेश्वर, रामेश्वर, उज्जैन या असल्या ठिकाणी जे श्राद्ध केले जाते त्याला तीर्थाटन श्राद्ध म्हटले जाते. बारा महिन्यातील बारा अमावस्या श्राद्ध प्रत्येक व्यक्तीने केले पाहिजे. अरिष्टभोग याला म्हटले जाते. श्राद्धाचे शहाण्णव वेळा संधी आपल्याला शास्त्राने दिलेले आहे. बारा अमावस्या तिथी आहे, बारा संक्रांती आहे, बारा वैधव्यती योग आहे, सो बारा व्यतिपात योग आहे, पितृपक्ष आहे. अशा अनेक संधी आपल्याला धर्मशास्त्र शास्त्राने श्राद्ध करण्यासाठी दिलेले आहे. त्यामुळे आपण निदान वर्षभरातून <clears throat> काही श्राद्ध ही केलीच पाहिजे. निधन झालं त्या दिवशी आणि पितृपक्षातील श्राद्ध हे प्रत्येकाने केलं पाहिजे. यातील निधी तिथी श्राद्ध पक्षातील तिथीचे श्राद्ध हे केलेच पाहिजे, अन्यथा कर्मदोषाचे परिणाम हे महाभयंकर होत असतात असं आपल्याला आपण जर समाजात जो परीक्षण केलं तर आपल्याला दिसून येतात. म्हणजे एकंदरीत आपण जर म्हटलं तर श्राद्धाला किती महत्त्व, अनन्यसाधारण महत्त्व आहे हे आपणाला बघायला मिळते. आज आपण जर मातृगयाला, पितृगयाला की किंवा तीर्थाटन श्राद्धाच्या वेळेला अनेक जण श्राद्ध करत असताना आपल्याला बघावयास मिळते. आपले वाडवडीलही करीत होते, आपणही जर केलं तर आपले वंश पुढची पिढी आपल्यासाठी पण श्राद्ध केलं आणि आपण ही परंपरा दाखवली नाही तर मग मात्र आपलं श्राद्ध होणार नाही, याची जाणीव आपण ठेवायला ठेवायला पाहिजे. आणि आपले मातृपितृ जर निधन असेल तर त्यांचं श्राद्ध आपण कर करणं आणि ही परंपरा आपल्या वंशाला दाखवणं हे आपलं काम आहे, कर्तव्य आहे. आपण हा कार्यक्रम इथेच समापन करूया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया. श्राद्धविधी भाग दुसरा हा होता.